आज मी खूप आनंदाची बातमी माझ्या तमाम केजवासियाला देणार आहे आणि ती बातमी माझ्या केजवासियापर्यंत पोहोचविण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद सन्माननीय नगराध्यक्षा सीताताई बनसोड, आमचे सर्व सहकारी नगरसेवक पद्मिनाक्का आणि आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आज या ठिकाणी सांगताना आणि माझ्या केजवासियाला बातमी देताना खूप आनंद होतो की जे फलोत्पादन विभागाची जी जागा होती, ज्याचा एक्क्याण्णव पासूनचा केजवासियांचा लढा चालू होता, तो लढा आज संपलेला आहे आणि आम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण यश आलं. आणि आज तमाम केजवासियांनी पस्तीस वर्षापासून पाहिलेले स्वप्न आज पूर्णत्वाला उतरलेले आहे आणि ते आज या ठिकाणी त्याचा उल्लेख करताना एकोणीसशे एक्क्याण्णव पासून ही लढाई सुरू झाली. ज्या ज्या लोकांनी यात योगदान दिलं, ज्या ज्या नेतृत्वाने ह्यात योगदान दिलं, त्या नेतृत्वांचं सगळ्यांचं इथं नामोल्लेख होणं अत्यंत जरुरीचं आहे. कारण त्यांच्या प्रयत्नामुळे जी शिदुरी तयार झाली, त्यांच्या प्रयत्नामुळे जी यशाची पायरी मिळाली, त्याचं फक्त तोरण बांधण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि ते सौभाग्य आज आम्हाला या पाच वर्षाच्या काळामध्ये ज्या लोकांच्या आशीर्वादानं, ज्या लोकांच्या सहयोगानं आम्हाला या ठिकाणी त्यांची सेवा करण्याची किंवा सेवक म्हणून काम करण्याची जी संधी मिळाली, त्याचं सोनं करण्याचा योग आम्हाला या ठिकाणी आला. आणि या मातीशी इमान राखून या मातीचं ऋण फेडण्याचा थोडा बहुत प्रयत्न आमच्याकडून या ठिकाणी झालेला आहे. सुरुवातीला एक्क्याण्णव मध्ये स्वर्गवासी विलासरावजी देशमुख साहेब यांनी यासाठी पूर्णत्वाने मदत केली. त्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये आदरणीय अंकुशरावजी इंगळे साहेब या ठिकाणी काम करीत होते, त्यांनी सुद्धा इमानीद्वारे त्यावेळेस प्रयत्न केला, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ते होऊ शकलं नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी काम करीत असताना कैलासवासी आदरणीय विमलताईजी मुंदडा साहेब यांनी खूप इमानदारीने त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांच्याबरोबर आम्ही खांद्याला खांदा लावून काम करीत होतो. त्यावेळेस ज्येष्ठ नेते नंदकिशोरजी मुंदडा असतील, ताई असतील, यांनी त्यावेळेस पूर्णपणे ताकदीनं प्रयत्न केला, परंतु त्यावेळेस काही लोकांच्या हेकीखुरेपणामुळं ते शक्य होऊ शकलं नाही. त्यानंतर त्या काळामध्ये देशाचे खासदार आदरणीय रजनीताईजी पाटील साहेब यांनी खूप प्रयत्न केले. त्यावेळेस बी काही तांत्रिक अडचणी उपलब्ध झाल्या. त्यांचे इथं काम करणारे जे सहकारी असतील त्यांना त्यावेळेस त्या पद्धतीचं नियोजन जमलं नाही आणि ताई साहेबांनी सुद्धा इमान इतबारे प्रयत्न करून सुद्धा ते त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. त्यानंतरच्या काळामध्ये या ठिकाणी आमचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि चालू काळामध्ये आमचे नेते रमेशराव आडसकर साहेब, आम्ही आणि या ठिकाणी काम करणारे सगळे आमचे सहकारी यांनी हे जे ज्या ज्या काळामध्ये या सर्व लोकांनी प्रयत्न केले त्या प्रयत्नाची शिदुरी आम्ही पुढे घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामध्ये ही सगळी शिदुरी आणि आमचे प्रयत्न त्यामध्ये आता चालू आमदार पण गेल्या वेळेस त्यांनी तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून खूप प्रयत्न केला. या सगळ्यांच्या कार्याची नोंद आणि त्यांची स्तुती आणि त्यांचं योगदान आपल्याला कदापि विसरता येणार नाही. आणि त्या सगळ्यांच्या कामाची शिदुरी घेऊन आम्ही या ठिकाणी सगळी शिदुरी नेऊन या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादाजी पवार साहेब यांच्या समोर आम्ही ती गठुडं उघडलं आणि त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली. या कामामध्ये आमदार अमरसिंह पंडित असतील, राजेश्वरी चव्हाण असतील, या सगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये आम्हाला मदत केली आणि ते सगळे गटुडी त्यांच्या समोर उकलल्यानंतर याचं गांभीर्य आणि आवश्यकता आदरणीय दादांच्या समोर गेल्या मीटिंगमध्ये आम्ही मांडली. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, याचंच नाव महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहेत. हे पुन्हा पुन्हा सांगण्याची आवश्यकता पडलेली नाही. हे सगळं त्यांनी त्या ठिकाणी आम्ही त्यांना मांडलं आणि त्यांनी आम्हाला त्याला हिरवा कंदील दाखविला आणि लागलीच कलेक्टर साहेबांना त्या पद्धतीने त्यांनी आदेश दिले आणि त्या आदेशाचं खऱ्या अर्थानं मूर्तरूप या महसूल विभागात काम करणारे सगळे अधिकारी, मग तलाट्यापासून, तहसीलदारपासून, डेप्युटी कलेक्टरपासून कलेक्टर साहेबापर्यंतच्या सर्व अधिकाऱ्यांनी, कृषी खात्याचे अधिकारी असतील, मोजणी खात्याचे अधिकारी असतील, सगळ्या अधिकाऱ्यांनी आपापल्या परीनं त्या ठिकाणी आम्हाला योगदान दिलं. आणि आज पस्तीस वर्षापासूनचं पाहिलेलं केजवासियांनी आणि केज शहरातील व्यापाऱ्यांनी आप पाहिलेलं स्वप्न आज पूर्णत्वाला गेलेलं आहे. या कामामध्ये आमचे सर्व पक्षीय नगरसेवक यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी लाभलेलं आहे आणि हे फलित एकीचं फलित आहे. आम्ही गावचा विकास करीत असताना कुठल्याही पद्धतीचं राजकारण न करता आणि आमचे वरिष्ठ मंडळी सुद्धा राजकारण न करता एक विकासाच्या कामामध्ये त्यांनी जी आम्हाला मदत केली ती मदत आज पूर्णत्वाला झालेली आहे. आणि आम्ही पस्तीस वर्षापासून पाहिलेलं स्वप्न आज आमच्या माध्यमातून, आमच्या प्रयत्नातून, या वरिष्ठांच्या सहकार्यातून आज पूर्ण होत आहे आणि ते भाग्य आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे. या ठिकाणी मला मनस्वी खूप आनंद होत आहे. आज एक सुशिक्षित नगराध्यक्ष लाभल्यानंतर या केज शहराचा विकास कसा होऊ शकतो आणि त्या पद्धतीनं जर आपली तळमळ असेल, आपल्याला जर या मातीशी इमान राखण्याची तळमळ असेल, आपल्याला या लोकांचं ऋण फेडण्याची जर इच्छा असेल तर आज आपण या केज शहराचा चेहरा मोहरा बदलू शकतो. हे एकदा पुन्हा आमच्या प्रयत्नातून सिद्ध झालेलं आहे. वेगळे वेगळे पक्ष वेगळे वेगळे काम करत होते, त्यामुळे मी सर्व पक्षांचा, सर्व पक्षीय नेत्यांचा या ठिकाणी केजवासियांच्या वतीनं मनापासून ऋणी आहे.